विलास विलास राणे, विलास राणे म्हणून कोणी आलंय का? विलास राणे म्हणून माईक. विलास राणे कोणी आले का? विलास राणे.
अनुदान, अरे शंभर टक्के अनुदान. अरे कोण म्हणतो देत नाही? असं कसं देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? शिक्षण मंत्री, अर्धे अनुदान म्हणा. शिक्षण मंत्री, अर्थमंत्री, मुख्यमंत्री.
मग मला कोण अनुदान देईल? मला म्हणजे सगळ्यालाच अनुदान कोण देईल? मी विनंती करतो पोलीस प्रशासनाला, माझा त्या ठिकाणी तुमचा रोष नाही, माझा मी तुमचा सन्मानच करत आलेलो अगोदर. मला माहिती आहे, मला जर पगार मिळाली असेल आणि मला जर कोणी वाचवलं तर आझाद मैदानच्या पोलिसांनीच माझं संरक्षण केलेलं आहे. मुख्यमंत्री सांगा, राहिला प्रश्न देवेंद्र भाऊ फडणवीस आमच्या पक्षाचे आहे, ते देतील, नाही दिलं तर बघू काय करायचं तर. पण पोलिसांना नम्र विनंती, आता नका वेळ वेळ घालू नका. अरे जर आम्हाला असंच बसवलं, नऊ तारखेला ईपीसी ची बैठक आहे, तर आम्ही इथं शेंगा जोडा का शेंगा जोडा शेंगा जोडा. तर या ठिकाणी काय होईल हे आता आम्हाला थांबवणं शक्य नाही, कारण हवेला थांबवता येतं, हवेला थांबवता येतं, पाण्याला वाहण्यात थांबवता येतं, तसं या सगळ्या समन्वयकांना या ठिकाणी थांबवता येणार, थांबवता येणार. मी पुन्हा विनंती करतो, हात जोडून विनंती करतो, तुमचा डोकं टेकतो पोलिसाच्या समोर. सांगा मुख्यमंत्री साहेबांना, सांगा शिक्षण मंत्री साहेबांना, सांगा आम्हाला त्यांना त्रास द्यायचा नाहीये, पण आम्हालाच इथं त्रास होतोय. मग आता काय करावं आम्ही, काय करावं? अर्ध्या तासाने आम्ही मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर जाणार. जर आमचं शिष्टमंडळ जर नाही बोलत तर आम्ही जाणार. पाहिजे किती टक्के पाहिजे, किती टक्के पाहिजे? इतक्या लवकर मिळतं? आता सगळ्यांना फोन करायचे, आरपारची लढाई आहे सगळी. घरून उठ, झोपला असेल उठ, बायका जवळ असेल उठ, तिथून शाळेत असेल त्याला म्हणजे उठ. शांत राहणार आहे का? जे जे होईल ते होईल. काय होईल, काय होईल? खैरे खैरे सरचं काय होईल, काय होईल? मी पोलीस प्रशासना प्रशासनाला सांगतोय, मी पहिल्यापासून तयारच असतो. मी जरा शांत राहिलो, मी जरा टेस्ट खेळत होतो, टेस्ट टेस्ट खेळत होतो.
मी टेलचा प्लेअर नाही, मी ट्वेंटी ट्वेंटीचा प्लेअर आहे, ट्वेंटी ट्वेंटी. माझ्यामध्ये ताकद आहे. अख्खं मंत्रिमंडळ कुठे खाली आणायचं ते मी आणेन. पण पण गोष्ट नावाची गोष्ट नाही. शिक्षक समन्वय संघाचा शिक्षक आता खरी लढाई या सेकंदापासून. त्यामुळं त्यामुळं घरी झोपलेल्या बाळांमध्ये येण्यास सांगायचंय कुठे गेला? अरे मी उडी मारूनच जीव देतो ना, तुम्हाला जीव पाहिजे असेल तर तुम्हाला सप्रेम भेट, माझा जीव सप्रेम भेट. पोलीस प्रशासन रेकॉर्ड करते, सांगा त्यांना. खैरे, मी पहिले सांगितलं, हवाला जास्त वेळ थांब, हवा थांबते का? पाणी वाहणं थांबतं का? आणि खैरे सरला असं मवळ आंदोलन जमतं का? अरे मी आता बोलू नये, मी आवाहन करतोय, तुमचे चार पाच लोक घेऊन इथं येऊ नका. तुमच्या मुंबईच्या शाळा बंद करा उद्या वाटलं तर या इथं. कारण कारण अरे सन्मानानं माझी प्रेत यात्रा निघायला पाहिजेत की नाही रे? अरे मला तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली द्यायला पाहिजेत की नाही? माझा जन्म फक्त आंदोलनात मरण्यासाठी झाले हे मी सांगतोय तुम्हाला. धन्यवाद.
अ, सर, काय सांगाल, आज शिक्षकांच्या आंदोलनाचा अंत फुटलेला आहे, पारा आज गरम झालेला आहे, काय सांगाल?
तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक Maharashtra तील त्रेसष्ट हजार शिक्षकांच्याकडून शिक्षक समन्वय संघाच्या माध्यमातून या आझाद मैदानावर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाचा हा छत्तीसवा दिवस आहे. आजपर्यंत आम्हाला माननीय शिक्षण मंत्री, माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांची भेट झालेली नाही. या आझाद मैदानावर गेल्या छत्तीस दिवसापासून कशासाठी आंदोलन चालू आहे, यासाठी जे डेलिगेशन बोलावलं जाते आणि त्या माध्यमातून चर्चेच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका शासनाची असती, ती पालकमंत्री म्हणून शिक्षण मंत्री महोदयांनी आमची भेट बोलावलेली नाही. आम्हाला असं कळलंय की बा जे आमचं आंदोलन मागच्या काळात दिवाळीच्या कालखंडामध्ये इथं आम्ही आंदोलन केलं, त्यावेळी माननीय शिक्षण मंत्री स्वतः आझाद मैदानावर आले, त्यांनी पत्र दिलं आणि सांगितलं की तुम्हाला आम्ही टप्पा वाढ देणार आहे. एक जानेवारी चोवीस पासून टप्पा वाढ आम्हाला देण्यात यावं. ज्यांना वीस आहे त्यांना चाळीस, ज्यांना चाळीस आहे त्यांना साठ टक्के, ज्यांना साठ टक्के आहे त्यांना ऐंशी टक्के आणि जे त्रुटीपूर्तता केलेले बांधव आहेत त्या बांधवांना समान टप्पा आम्हाला टप्पा वाढ देण्यात यावी. या मागण्या ज्या आमच्या होत्या त्या माननीय शिक्षण मंत्री महोदयांनी मान्य केल्या. त्यावर आम्ही दहा दिवस झाल्यानंतर शिक्षण मंत्री महोदयांनी स्वतः आझाद मैदानावर शिक सर्व आंदोलकांना पेढे भरवून या ठिकाणून आम्हाला परत पाठवलं. आम्ही आनंदाने गेलो. परंतु जे हिवाळी अधिवेशन झालं त्या हिवाळी अधिवेशनामध्ये शिक्षण मंत्री महोदयांनी सांगितलं की अकराशे साठ कोटी पहिले दिले ते जोपर्यंत खर्च होत नाहीत तोपर्यंत पुढचा टप्पा आम्ही देणार नाही, मग नंतर संच मान्यता झाल्यावर पुढचा टप्पा देऊ. आता ते टप्पा जो एक जानेवारी चोवीस पासून भेटायला पाहिजे तो आम्हाला पुढच्या वर्षी देण्यात येईल असं त्याच्यातून सुतोवाच झालं. त्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला या आझाद मैदानावर आंदोलनाला बसावं लागलं. आणि असं असताना आम्हाला छत्तीस दिवस झाले तरीही या संदर्भात भेट झाली नाही. शिक्षण मंत्री महोदयांनी, माननीय आयुक्त महोदयांनी पत्र काढलं होतं या ठिकाणी की एकतीस डिसेंबरपर्यंत सर्व माहिती मागवल्यानंतर एकतीस डिसेंबरच्या नंतर अर्थ खात्याकडे आम्ही प्रस्ताव सादर करू.
Maharashtra तील किती शिक्षक या प्रकल्पामुळे किंवा या समस्येमुळे ग्रासित आहेत?
त्रेसष्ट हजार प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व त्रुटीपूर्तता केलेले बांधव या समस्येनं ग्रसित आहेत आणि त्यांना न्याय देण्यात यावा. मान्य आम्हाला अकराशे साठ कोटी या शासनाने दिले. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी आम्हाला मागच्या वर्षी निधीची कमतरता पडू दिली नाही. अकराशे साठ कोटी रुपये देऊन आम्हाला न्याय दिलं, वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के अनुदान सुरू केलं. परंतु माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सभागृहामध्ये घोषणा केलेली आहे की दरवर्षी यांना अकराशे कोटी रुपये असे पाच हजार पाचशे कोटी रुपये आम्ही पाच वर्षात देणार आहे. त्यामधला अकराशे साठ कोटीचा पहिला टप्पा मागच्या वर्षी दिला, मग या वर्षी अकराशे कोटी रुपये देऊन आम्हाला पुढचा टप्पा देण्यात यावा अशा संदर्भामधली तरतूद व्हायला पाहिजे होती, परंतु ती झाली नाही. आम्ही माननीय गिरीश महाजन साहेबांच्याकडे गेलो, म त्यानंतर अजित पवार साहेबांच्याकडे गेलो, तर त्यांचा नकार कोणाचाच नाही आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा नकार नाही, फडणवीस साहेबांचा नकार नाही, माननीय अजित पवार साहेबांचा नकार नाही, परंतु आम्हाला ते द्यायला तयार असताना आम्हाला अकराशे साठ कोटी किती लोकांना लागते असा जो शिक्षण खात्याकडून प्रस्ताव पाहिजे तो प्रस्ताव बैठकीमध्ये गेला पाहिजे, तो प्रस्ताव अर्थ खात्याकडे गेला पाहिजे, त्यानंतर आमची मागणी ते मान्य करतील. आता ईपीसीची बैठक नऊ तारखेला आहे, तोंडावर ईपीसीची बैठक आलेली आहे. आमच्या आंदोलनाचा जर या ठिकाणी निर्णय दिला नाही आणि न्याय दिला नाही तर आम्ही गेल्या छत्तीस दिवस झाले या ठिकाणी जे काही शांततेच्या माध्यमातून आंदोलन करत आहे, आम्हाला न्याय मिळणार नाही. परीक्षा चालू होत आहेत, आम्हाला विद्यार्थ्यांची काळजी आहे. या ठिकाणी शिक्षक रोटेशन पद्धतीने येत होते, एक एक दोन दोन शिक्षक येत होते. आज एक एक या ठिकाणी शिक्षक गोळा झालेले आहेत. सर्वचे सर्व शिक्षकनी प्रत्येक शाळेचा एक शिक्षक या ठिकाणी आला, जेणेकरून शैक्षणिक नुकसानही होऊ नये आणि आपला जो हक्क आहे त्याच्यासाठी आझाद मैदानावर आलं पाहिजे आपण. म्हणून छत्तीस दिवसानंतर भेट झाली नाही यासाठी आज शिक्षकांच्या भावनांचा बांध फुटला व ते थोडे आक्रमक झाले. आम्हाला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी भेट द्यावी हा त्याच्या मागचा हेतू होता. ह्या तुमच्या माध्यमातून आमच्या ज्या काही मागण्या आहेत ह्या मागण्या माननीय शिक्षण मंत्री महोदय आणि मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय महोदय फडणवीस साहेब, अजित पवार साहेबांपर्यंत पोहोचवाल आणि ते आम्हाला न्याय देतील याची खात्री आहे.
Thank you.
दिवसापासून हे आंदोलन चालू आहे आणि आमचं आंदोलन संवेदनशील मार्गानं, अहिंसा मार्गानं चालू असताना देखील प्रशासनानं कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळं लोकांचा बांध फुटला आणि हे आंदोलन उग्र रूप धारण केलेलं आहे. शासनाकडे आमची एवढीच मागणी आहे की जे शा शिक्षण मंत्र्यांनी जाहीर केलं होतं किंवा मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं होतं की यांना पुढचा टप्पा देण्यात येईल, तो पुढचा टप्पा लवकरात लवकर मिळावा यासाठी महिन्यापासून या ठिकाणी बसलेला आहोत. परंतु आजपर्यंत एकही डेलिगेशन शासनाचा न आल्यामुळं लोकांचा संयम सुटलेला आहे आणि जर डेलिगेशन जर नाही मिळालं आणि मुख्यमंत्र्यांची भेट जर नाही मिळाली तर याच्यापेक्षाही उग्र आंदोलन काही तासात किंवा उद्यापासून चालू करण्यात येईल, याची दखल माननीय मुख्यमंत्र्यांनी घ्यावी.
तुमचा हा इशारा आहे की विनंती आहे शासनाला?
विनंती नाही, इशारा आहे आमचा. विनंती करायची काय गरज आहे? इशारा आहे शासनाला.
कोणकोणत्या जिल्ह्यांमधून शिक्षक आलेले आहेत या ठिकाणी?
संपूर्ण Maharashtra त.
शिक्षक समन्वय संघाच्या मार्फत
मागच्या तीन जानेवारीपासून या ठिकाणी आंदोलन चालू आहे, परंतु अद्याप शासनाने याची दखल घेतलेली नाही. त्याबद्दल मी मराठवाडा शिक्षक संघाच्या वतीनं या शासनाचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. कारण शिक्षक हा संवेदनशील प्राणी आहे, शिस्तीचा प्राणी आहे, अन्याय सहन करणारा प्राणी आहे. पण अन्याय सहन करण्याची एक सीमा असते आणि ती सीमा या सरकारने ओलांडलेली आहे. आणि शिक्षक जर एकदा जागा झाला तर निश्चितपणे तो सरकारला जागा दाखवल्याशिवाय राहत नाही. म्हणून सरकारला विनंती आहे की मराठवाडा शिक्षकाच्या वतीनं आणि समन्वय संघाच्या वतीनं की सरकारने शिक्षकाचा अंत न पाहता त्यांनी ठरल्याप्रमाणे किंवा दिलेल्या शब्दाप्रमाणे ताबडतोब दोन हजार चोवीसपासून राहिलेला टप्पा द्यावा अशी आग्रहाची विनंती आणि या ठिकाणी आम्ही करतो.
चेतावणी आहे की मागील छत्तीस दिवसापासून आम्ही या आझाद मैदानावरती बसलेलो आहोत. आता आमचा संयम संपलेला आहे. आमची परीक्षा तुम्ही पाहू नका. जर या दोन दिवसामध्ये आमचा शासन निर्णय या ठिकाणी झाला नाही तर काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यापूर्वी माझं एक शासनाला सांगणं आहे, आम्हाला या ठिकाणी राहण्यासाठी घरं नाही आहेत. आमचे काय बापदादे कुठले करोडपती होऊन गेलेले नाहीत. आम्हाला या ठिकाणी कुठंतरी आकाशवाणीच्या वरांड्यामध्ये झोपावं लागते, रात्र काढावी लागते. मागील छत्तीस दिवसापासून आम्ही या मुंबईमध्ये राहतो, पण आता आमचा पूर्णतः संयम संपलेला आहे. माझी शासनाला एकच चेतावणी आहे, आम्हाला आझाद मैदानावरती चोवीस तास आंदोलन करू द्यावं, आम्हाला मैदानामधून बाहेर काढू नये. आणि ज्या दिवशी आमचा निर्णय या ठिकाणी कराल त्या दिवशी आम्ही आझाद मैदानामधून बाहेर जाणार. ही तळमळीची विनंती मी शासनाला या ठिकाणी तुमच्या मीडियाच्या माध्यमातून करतो.